नमस्कार मित्रांनो, जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत राज्यात नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील हिंगोली तसेच पुणे विभागातील सोलापूर या जिल्ह्यात अवकाळी पाऊस व अतिवृष्टी यामुळे शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 73,54,03,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे. याची जिल्हेवारी आकडेवारी आपण पुढे पाहणारच आहोत. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शविल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार तरतूद उपलब्ध करून घेऊन हा निधी वितरित करण्यात आलेला आहे. DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी हा वितरित करण्यात येणार आहे. सर्व लाभार्थ्याची माहिती ही काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून त्यानुसारच या नुकसान भरपाईचे वाटप होणार आहे. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकाच्या नुकसानाकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावांतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी लागणार आहे. एका हंगामात एकच वेळेस ही नुकसान भरपाई मदत मिळणार असल्यामुळे सध्या तरी हे 5 जिल्हेच असून इतर जिल्ह्याचा आता नवीन GR पुन्हा निघणार असून ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. यामध्ये कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना भेदभाव होणार नाही याचीही काळजी तहसीलदार आणि जिल्हाधिकारी हे घेणार आहेत. या नुकसान भरपाईमध्ये नागपूर जिल्ह्यात जून 2025 आणि जुलै 2025 यासाठी 3,92,83,000 इतकी रक्कम नागपूरसाठी देण्यात आली आहे. वर्ध्यासाठी जून 2025 आणि जुलै 2025 या दोन महिन्यातील नुकसान भरपाईसाठी वेगवेगळी मदत देऊन 41,45,000 आणि 1,89,22,000 असा निधी हा वर्ध्यासाठी देण्यात आलेला आहे. तर चंद्रपूरसाठी जून जुलै 2025 साठी 7 कोटी 33 लाख रुपये हा निधी हा चंद्रपूर जिल्ह्यासाठी देण्यात आला आहे. तर छत्रपती संभाजीनगरमधील हिंगोली जिल्ह्यासाठी जुलै 2025 या महिन्यातील नुकसान भरपाईसाठी 18,28,000 रुपये आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी 18,28,000. तर पुणे विभागातील सोलापूरमधील ऑगस्टच्या नुकसान भरपाईकरता 59,79,17,000 असे एकूण 73,54,03,000 रुपये इतकी रक्कम ही या 5 जिल्ह्यातील म्हणजेच नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली, सोलापूर या 5 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून देण्यात आली आहे. धन्यवाद.